राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110. राहता शहरातील जयमल्हार मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. जयमल्हार मित्रमंडळ गेल्या अनेक वर्षापासून गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात करत असतं. या मंडळाच्या वतीनं गेली 10 दिवस विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 10 दिवस गणरायाची आरती अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. जयमल्हार मित्रमंडळाच्या गणरायाचं विसर्जन मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झालं. राहता बाजार तळापासून गळवंती मार्गानं गणपती बाप्पाची मिरवणूक मोठ्या भक्तिमय वातावरणात काढण्यात आली. यावेळी तरुणांनी मनमुराद नाचण्याचा आनंद घेतला व गणपती बाप्पाला निरोप दिला. यावेळी राहता शहरातील सर्व मान्यवर उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत करत आभार मानले.
मल्हार गणेश उत्सव मंडळाच्या वतीने श्रींची स्थापना करून गेले 10 दिवसापासून मनोभावे सेवाभावी वृत्तीने श्रींची आरती, पूजा व महाप्रसाद या ठिकाणी करण्यात आला. श्रींचं गणरायाचं विसर्जन मोठ्या थाटामाटात व सर्व कार्यकर्ते, समाज बांधव व ग्रामस्थांच्या सर्व आनंदमय वातावरणामध्ये आजचं श्री गणेशाचं जय मल्हार गणेश उत्सव मंडळाच्या श्री गणेशाचं विसर्जन आज राहता बाजारतळ ते पालखी मार्गे मिरवणूक निघून या ठिकाणी गणरायाचं विसर्जन झालं. या कामी राहता शहरातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शकांनी या ठिकाणी अनमोल असं सहकार्य केलं. देणगीदार असतील, महाप्रसाद ज्यांनी दिला, रोजच्या आरतीवाले गुरु सर्वांनीच अनमोल असं सहकार्य या ठिकाणी केलं आहे. मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ गांगुडे व जय मल्हार गणेश उत्सव मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra, जय श्रीराम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, येळकोट येळकोट.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.